नमस्कार, मी Dr. Sunilpawar, गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या उलट्या. प्रेग्नन्सीमध्ये उलट्या होणं हे एक साधारण गोष्ट आहे. जनरली हे पहिले 3 महिने ह्या उलट्या जास्ती होत असतात. थोडंफार उलटीसारखं वाटणं आणि उलटीची उबळ येणं किंवा उलट्या होणं हे प्रेग्नन्सीमध्ये कॉमन असतं. 2 ते 3 किलो वेट लॉस जरी झाला पहिल्या 3 महिन्यात तेही कॉमन आहे, तर त्याच्यासाठी काही घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. ऑलमोस्ट 90% प्रेग्नंट फिमेलला नॉशियाचा त्रास असतो. 50% प्रेग्नंट फिमेलला उलट्या होत असतात. फक्त 3% प्रेग्नन्सीमध्ये उलट्या ह्या थोड्या सिरियस टाईपच्या होतात, म्हणजे जास्ती होतात, ज्याचा शरीरावर परिणाम होतो मदरच्या. आपण आता जाणून घेऊ की हे उलट्या का होतात. हे उलट्या हॉर्मोन्स बदलामुळे होत असतात. प्रेग्नन्सी रिलेटेड हॉर्मोन्सची लेवल खूप वाढते आणि त्याच्यामुळे ह्या उलट्या होत असतात. दुसरं, अन्ननलिका आणि जठर ह्याचं जंक्शन जे आहे हे वीक होतं. हे वीक ह्या प्रेग्नन्सी हॉर्मोनमुळं पण होतं आणि त्याच्यामुळे हे उलटी होणं आणि उलटीची शक्यता जास्त असते. जेनेटिक ससेप्टिबिलिटी पण असते, ज्याच्यामध्ये काही स्त्रियांना उलट्या होण्याची रिस्क ही जेनेटिकलीच जास्त असते. तर उलट्यांसाठी डॉक्टरांकडे जायची आवश्यकता कधी आहे? जर उलट्यामुळं चक्कर येत असेल, बसणं होत नसेल, आडवंच पडावं वाटत असेल किंवा लघवीचं प्रमाण कमी होतंय, टंग ड्राय होते, म्हणजे डिहायड्रेशनचे जर सिम्पटम येत असतील तर डॉक्टरांना नक्कीच भेटलं पाहिजे. किंवा उलट्या खूपच प्रमाणात येत आहेत तर आपल्याला डॉक्टरांना भेटून उलटीचं दुसरं तर काही कारण नाही आहे ना हे आपल्याला शोधलं पाहिजे. बऱ्याच वेळेस उलटीसोबत जर पोट खूप दुखत असेल किंवा डोकं खूप दुखत असेल तर आपल्याला दुसरे कारणं शोधायला लागतात, कारण प्रेग्नन्सीमध्ये उलट्या होण्यामध्ये पोट दुखणं किंवा डोकं दुखणं ह्याचं प्रमाण खूप कमी असतं. औषधांशिवाय आपण काय करू शकतो जेणेकरून ह्याचा वॉमिटिंगचा परिणाम आपल्यावर कमी होईल आणि वॉमिटिंग्स पण कमी होतील? तर स्मॉल फ्रिक्वेंट मील्स घेतले पाहिजेत, म्हणजे कमी कमी खायचं आणि 2-2 3-3 तासांनी खायचं. दुसरं, हायड्रेशन चांगलं मेंटेन केलं पाहिजे. त्याच्यासाठी पाणी जास्त प्या, कोकोनट वॉटर प्या, फळांमध्ये केळीचं सेवन वाढवा. सकाळी जेव्हा उठतो आपण, उठल्या उठल्या ब्रश पण करण्याच्या अगोदर बिस्किट्स असतील, नमकीन असतील, ड्रायफ्रूट्स असतील, हे खाल्ल्यानंतर थोडं उलटीचा परिणाम कमी होतो. खूप स्निग्ध पदार्थ म्हणजे खूप ऑइली फूड्स अवॉइड केले पाहिजेत. Caffeinated product, soft drinks avoid केले पाहिजेत आणि हाय कार्बोहायड्रेट डाएटने पण काही काही पेशंट्सला खूप त्रास होतो किंवा लो प्रोटीन डाएट असेल तरी पण काही काही पेशंट्सला खूप त्रास होतो. ह्याच्या व्यतिरिक्त काही पेशंट्सला म्युझिक ऐकल्यानंतर उलटीचा त्रास थोडा कमी होतो किंवा मूवीज किंवा व्हिडिओज बघितल्यानंतरही उलटीचा त्रास थोडा कमी वाटतो. वॉकिंग जेवढं जमेल तेवढं वॉकिंग केलं पाहिजे, कारण जेवढं वॉकिंग करू तेवढा उलटीचा त्रास कमी होण्याची शक्यता ह्या पेशंट्समध्ये असते. जर आपण हे सगळं केलं आणि तरी पण जर आपली उलटी कमी होत नाही आहे तर आपल्याला औषधांची मदत घ्यावी लागते. बरेचशा प्रेग्नंट फिमेल असतात, त्या अगोदरच डिसाईड असतात की मी काहीच मेडिसिन घेणार नाही, तर असं विचार करू नका, कारण वॉमिटिंगमुळे तुमच्याच तब्येतीचे हाल होणार आहेत. प्रेग्नन्सीमध्ये बरेच औषध आहेत जे की खूप सेफ आहेत, तर ते औषधं देऊन तुमच्या उलटीचा त्रास कमी केला जातो. आणखीन एक प्रश्न असतो जो प्रेग्नंट फिमेल प्रत्येक वेळेस विचारत असतात, ह्या प्रेग्नन्सीमध्ये तर उलटी झालेली आहे, पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये उलटी होईल का? तर ह्या प्रेग्नन्सीमध्ये जर उलटीचा त्रास जास्ती झाला तर पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये उलटीचा त्रास जास्ती होईल असं अजिबात नाही आहे. म्हणजे ह्या प्रेग्नन्सीमध्ये उलटी झाली म्हणून नेक्स्ट प्रेग्नन्सीमध्ये सेम त्रास होईल तर ह्याचा काही एक संबंध नाही आहे. एका प्रेग्नन्सीमध्ये उलटीचा त्रास झाला तर दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये होईलच असं नाही. तर इन कन्क्लुजन आपण आज जाणून घेतलं की प्रेग्नन्सीमध्ये उलटीचा त्रास किती व्यक्तींना होतो आणि त्याच्यासाठी नॉन फार्मॅकोलॉजिकल म्हणजे औषधांव्यतिरिक्त आपण काय काय करू शकतो ज्याच्यामुळं ह्या उलटीचा त्रास आपल्याला कमी होईल. धन्यवाद.